नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
आजचे प्रमुख अतिथी माननीय नामदार ram shinde, पहिल्यांदाच मी आपल्याला आमच्यात बघितलं, म्हणजे आम्हा सर्व रंगकर्मींतर्फे तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही सगळ्या आता सगळ्यांच्या वर आहात, तर सगळ्यांना प्रत्येक कंपल्सरी करा की नाटक बघायलाच पाहिजे. पूर्वीचे हा ठराव करा तुम्ही, पूर्वीचे सर्व राजकारणी नाटकाला इमानदारी द्यायचे त्यांना, म्हणजे निवडून आले किंवा निवडून नाही आले तरी सुद्धा. तर आता तुमच्या हातात रूल आहे, तर तुम्ही रूल द्यायला पाहिजे. तीनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी जेवढे आमदार आहेत त्या सगळ्यांनी नाटक बघायला पाहिजे. पण आज आमच्या या रंगमंचावर तुमचं खूप मनापासून मी स्वागत करतो. आणि डॉक्टर jabbar patel तर आमचेच आहेत, म्हणजे तुम्ही रिटायर व्हा नका होऊ, आम्ही तुमच्याकडेच येणार आहोत काही अडलं की. मी गेले वर्षभर जिथे जिथे अडचण आली तिथे तिथे आम्ही त्यांना फोन केला आणि मार्ग कसा काढायचा हे त्यांच्याकडून शिकायचं असतं, त्याबद्दल आणि आमच्या तुमच्या या मार्गदर्शनासाठी आम्ही सर्व नियामक मंडळ आणि कार्यकारिणी तुमचे मनापासून आभार मानतो. डॉक्टर साहेबांचे मला मनापासून आभार मानावेसे वाटतात, कारण केवळ एका फोनवर केवळ एका फोनवर मी त्यांना विनंती केली की डॉक्टर साहेब तुम्ही याचे अध्यक्षपद स्वीकारावं, आणि त्यांनी कुठलीही खळखळ न करता दा पुढच्या दहा मिनिटात त्यांनी पत्र दिलं की मी ही जबाबदारी घेतो. नुसती जबाबदारी घेणं म्हणजे नुसतं लग्न करणं चालत नाही ना, पुढच्या अनेक जबाबदाऱ्या असतात. तसंच त्यांनी नुसतं पत्र दिलं नाही, तर मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ए टू झेड जिथे अडचण आली तिथे ते उभे राहिले. त्याबद्दल मी परिषदेतर्फे मी आपले खूप मनापासून आभार मानतो. आणि आमची सगळी मोठी गँग आहे इथे, ज्यांच्याकडे बघून मी अभिनय शिकलो, ते मोहन जोशी आहेत. आवाज कसा लावायचा, खडा आवाज कसा लावायचा, ए कसं करायचं हे अशोक हेंडेने मला शिकवलेलं आहे. आवाज वापरायचा कसा हे गडेकरांकडून शिकायचं असतं. असे आमच्याकडे वेगवेगळी नटमंडळी आहेत, कारण आमचे नाट्य परिषद आहे ना, त्यामुळे वेगवेगळे नाट्य, वेगवेगळे अभिनेते, असे वेगवेगळ्या पद्धतीचे अभिनेते आमच्याकडे आहेत. प्रयोग कसे जुळवायचे, प्रयोग कसे जुळू द्यायचे नाहीत, हेही आमच्याकडे अभिनेते आहेत.
माननीय नामदार आज आपल्यात आहेत. तुम्हाला मी एक दोन गोष्टी तुमच्याकडे मागायला हक्क आहे ना तो, कारण आता तुम्ही सांगितलं की हे की होणार. आपल्या महाराष्ट्रामध्ये ना ब्याण्णव ठिकाणी आम्ही नाटकं करू शकतो, ब्याण्णव. त्या ब्याण्णव पैकी अठ्ठेचाळीस ठिकाणी आज नाट्यगृह आहेत. उर्वरित नाट्यगृह बांधायची गरज आहे. ती नाट्य कशी नाट्यगृह कशी बांधायची त्याचंही आपल्याकडे आराखडा तयार आहे. कारण शेवटी पैशाचा पैशाची गोष्ट आहे, ती कसे उभे करायचे तेही आपल्याकडे आहे. या अठ्ठेचाळीस नाट्यगृहांपैकी पाच नाट्यगृह उत्तम आहेत, बाकीची आहेत. पाच नाट्यगृह उत्तम आहेत, बाकीची फक्त आहेत. मला रसिक प्रेक्षकांचं कौतुक वाटतं की प्लॅस्टिकच्या खुर्च्यांवर बसून कसं काय ते नाटक बघत असतील तीन तास. आमचा तो व्यवसाय आहे. आम्हाला इन गिव्हन कंडिशन आम्ही नाटकाचे प्रयोग करतो. वीस बाय वीसचं थिएटर असो, गरज चाळीस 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 बाय चाळीसची आहे, पण वीस बाय वीसमध्ये सुद्धा आम्ही करतो, वीस बाय अठरामध्येच पण करतो. पण मला रसिक प्रेक्षकांची मला खरंच कौतुक वाटतं आणि मनापासून मनातून मी त्यांना सलाम करतो की मुळात नाटकाची गरज काय आहे. उत्तम बैठक व्यवस्था, चांगला एकॉस्टिक्स, ए सी, स्वच्छ वॉशरूम्स, अशा अगदी मोजक्या गोष्टी आहेत. नाट्यगृह बांधतात छान, पुढे मेंटेन करताना खूप त्रास होतो, कारण तो कुठलीही महानगरपालिका असो, म्हणजे पासष्ट हजार कोटीची मुंबई महानगरपालिका असो नाही तर अजून कुठलीही असो, नाट्यगृह मेंटेन करायचं की त्यांना खूप असं जीवावर येतं. काय येतं मला काही कळत नाही. ती त्यांचीच प्रॉपर्टी आहे ना, ती त्यांनी मेंटेन करायला पाहिजे, पण ते होत नाहीये. नाट्यगृह बांधून झाल्यानंतर त्यांचा इंटरेस्ट संपत असावा बहुतेक, पण त्यामुळे रसिक प्रेक्षकांना त्रास होतो. तर मी आपल्याला नम्र विनंती करतो की ह्याच्यात कृपया लक्ष घालावं. आणि अशोक हांडे आहेत, मोहन जोशी आहेत, आम्ही सर्व मंडळी आहोत. तुम्ही फक्त सांगा, आम्ही तुमच्याकडे येतो आणि सगळा आराखडा देतो. आशिष शेलार आज आपले सांस्कृतिक मंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस तेही सांस्कृतिक मंत्री मुख्यमंत्री आहेत. बारा हजार पाचशे जेव्हा मी षण्मुखानंदला प्रयोग केला तेव्हा ते चार तास थांबले होते, पूर्ण प्रयोग मुख्यमंत्री थांबले होते. त्यांनाही नाटकांची आवड आहे, बरेच वर्ष त्यांनी नाटकं बघितली, आता स्वतः ते मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे त्यांनाही तुम्ही अवगत करा की ही ही अशी अशी परिस्थिती आहे नाट्यगृहांची. डॉक्टर jabbar patel मागच्याही भाषणात बोलले होते, पण आपण कसं ते पुढे रेटायला लागतं. पुढे म्हणजे गव्हर्नमेंट कसं झालं तर माझ्यापेक्षा तुम्हालाच जास्त माहिती आहे, पण गेल्या दीड वर्षात अध्यक्ष झाल्यापासून फाईल कशी हलवायची ते फाईल कशी हलत नाही इथपर्यंत मला माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला नम्र विनंती, तुम्ही एक फोन आल की फाईल पुढे जाते.
आता मी आजच्या या विभागीय काय हे पटकन सांगू विसरायच्या आत हे सांगून टाकलं, बाकी काही नाही. मी काय फराडा वक्ता बिकता नाही आहे, पाठ केलेली वाक्य बोलायची मला सवय आहे. पण आज एकंदरीत इकडचा जो माहोल जो बघितला, तो उत्साहाचा माहोल बघितला, त्याबद्दल खरंच अहिल्यानगरची जी पूर्ण टीम आहे त्याचं मला खरंच कौतुक वाटतं आणि मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देतो. वीस दिवसात इतका मोठा माहोल निर्माण करायचा हे काय खायची गोष्ट नाहीये. पण ह्या टीमला, अहिल्यानगरच्या ह्या टीमला मी एकट्यानेच नाही, संपूर्ण आमचं नियामक मंडळ, त्यांनी जेव्हा जेव्हा अडचण आली ते सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहिले. साठ पैकी साठ जणांनी त्यांना मदत केली, सांगील ती मदत केली. मुळात हे एकत्र काम करायची गोष्ट आहे आणि आम्ही मगाशी अशोक हांडे म्हणाले तसं शंभर वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. कमी जास्त काहीतरी होत असतं, पण त्याच्याकडे काही फारसं लक्ष द्यायचं नसतं. शेवटी डेस्टिनेशन काय आहे, रिझल्ट काय पाहिजे, ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. पण आमची साठ जणांची एकदम घट्ट युती आहे आणि ती युती तुटणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणूनच अहिल्यानगरचं हे जे तुम्ही संमेलन केलेलं आहे खरंच कौतुकास पात्र आहात आणि आम्हा सगळ्यांकडून, संपूर्ण साठ जणांच्या नियामकाकडून तुमचे मी मनापासून आभार मानतो आणि कौतुक करतो. आता नगरच्या नाट्यघराबद्दल थोडंसं कानावर घालू इच्छितो. साधारणपणे दीड वर्षापूर्वी इथे येऊन गेलो होतो, पाहणी करून गेलो होतो. नुकतंच बांधकाम सुरू झालं होतं. दीड वर्षानंतर अजूनही तसंच आहे. शिंदे सर, तुम्ही प्लीज लक्ष घालायला पाहिजे. आता इचलकरंजीचं उदाहरण देतो. इचलकरंजीला आत्ता मी गेल्या आठवड्यात कलेक्टर साहेबांबरोबर गेलो होतो. महानगरपालिकेला आठ कोटी रुपये शासनाने दिले आणि ते आठ कोटी रुपये सार्वजनिक बांधकाम खात्याकडे त्यांनी वर्ग केले. हे स्वतःच्याच आपल्या आपली जी तुमची जी मंडळी आहे त्यांच्यावरच अन्याय किंवा अविश्वास दाखवल्यासारखं आहे. महानगरपालिकेने बांधणार असं म्हटल्यानंतर तुम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याकडे ते वर्ग करणं अयोग्य आहे असं मला वाटतं. मी त्यांच्याशी बोललो, आपणही बोला. ह्या गोष्टी इथेच आपल्याला बोलायला मिळतील, कारण तुम्ही इतके बिझी आहात, त्यामुळे अस्थायी असेल पण बोलणं गरजेचं आहे, म्हणून मी आत्ता ही गोष्ट तुमच्या कानावर घालून ही इचलकरंजीची गोष्ट झाली. अहमदनगरमध्ये मी एकोणीसशे त्र्याऐंशी पासून, म्हणजे माझं करिअरची सुरुवात झाली टुरुटूर, तेव्हापासून मी येतोय. इकडचा नाट्यरसिक अप्रतिम आहे, अप्रतिम. म्हणजे अहमदनगरमध्ये आपलं माऊली थिएटर जे सुरू झालेलं आहे त्या माऊली थिएटरमध्ये कमीत कमी वर्षातून तीन ते चार वेळा तर मी प्रयोग करतोच करतो, कारण आमचा हा रूट आहे, पुणे नगर, औरंगाबाद, नांदेड, लातूर, अंबेजोगाई हा आमचा रूट आहे. पण नगरमध्ये काम करताना एक वेगळा आनंद आहे. एक तर या भागात नाटकं वर्षातून फार कमी येतात, त्यामुळे मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना पण हेच सांगेन की महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एक तरी प्रयोग या अहिल्यानगरमध्ये व्हायलाच पाहिजे. आणि मी तर करतोच करतो. तुमची साथ असतेच. कसं आहे की तुमच्या प्रत्येक रुपयाला किंमत आहे, तुमचे घामाचे पैसे आहेत, त्यामुळे तुमचे पैसे हे आमच्यासाठी फार महत्त्वाचे असतात. आम्ही अन्सरेबल आहोत तुम्हाला. आणि त्याच दृष्टीने मी काय आज भरत जाधवचं पण नाटक आहे इथे. नाट्यक्षेत्रातली काही मंडळी आहेत ना, they are answerable, म्हणजे त्यांना माहिती आहे आपण अन्सरेबल आहोत तुम्हाला. त्यामुळे आम्हीही शिस्तीत काम करू, नाट्यगृहही छान राहू दे आणि आपण परत नाटकाच्या निमित्ताने परत भेटत राहू. मला आज इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल खूप मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.